दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील मातंग समाज आणि पारंपरिक लोककलावंतांच्या विकासासाठी शासनाने त्वरित दखल घ्यावी अशी मागणी मातंग मान समाज सामाजिक संघटनेने पत्रकार परिषदेत केली आहे. संघटनेचे अध्यक्ष विश्वास कांबळे यावेळी म्हणाले की स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाली असली तरी मातंग समाज आजही उपेक्षित, वंचित आणि शोषित अवस्थेत आहे. त्यांनी शासन आणि लोकप्रतिनिधींनी समाजाच्या विकासासाठी ठोस उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे यावेळी सांगितले.
महाराष्ट्र मातंग समाजाचा अध्यक्ष, मातंग मान समाजाचा, याचबरोबर मराठी शाहीर व मराठी लोककलावंताची आमची संघटना आहे, ती आज राज्यभर काम करते, त्याचाही मी अध्यक्ष आहे. या तमाशा सम्राज्ञी यांचं अनेक पिढ्या तमाशासाठी आणि वगनाट्यासाठी तसेच लावणीसाठी गेल्या आहेत. राष्ट्रपती समोरही त्यांना लावणी करण्याची संधी मिळाली, त्या नंदा पुणेकर आणि माझे काही सहकारी येत आहेत. खऱ्या अर्थानं प्रेस घेण्याचा उद्देश असा आहे की मातंग समाजाचे जो उपेक्षित आणि वंचित समाज आहे, गेल्या 78 वर्षापासून आपण भारताला स्वातंत्र्य मिळाले 78 वर्ष झाले, पण नाशिकमधला मातंग समाज हा विकसित झालेला नाही. अजूनही त्याची अविकसितच्या मार्गावर आहे. आजही तुम्ही वाड्या वस्तीत जा, कोणत्याही मातंगवाड्यात जा, उदाहरणार्थ तुम्हाला जर द्यायचं जर झालं तर मोठा मातंगवाडा आहे आपल्या राजवाडा शेजारी द्वारकेवर, भद्रकाली मातंगवाडा आहे, फुलेनगरमध्ये मातंग वस्ती आहेत, याचबरोबर सातपूरमध्ये काही मातंग वस्ती आहेत, Nashik रोडमध्ये 8 ते 10 मातंग वस्त्या आहेत. परंतु ह्या सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये वसलेले लोक आहेत. याच्यामध्ये Nashik हा सगळ्या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रांमध्ये सगळ्यात पाठीमागे राहिलेला आहे. म्हणून या समाजाचा विकास होण्यासाठी आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांची मला गरज लागली की खऱ्या अर्थानं जर आपण आपल्या लेखणीच्या माध्यमातून शासनापर्यंत नाशिकच्या मातंग समाजाचा जर व्यथा पोहोचवल्या तर याचा विकास होईल. लोकप्रतिनिधी निवडून येतात, अनेक लोकप्रतिनिधीचे सामाजिक संबंध असतात, परंतु जे निवडून आले लोकप्रतिनिधी या समाजाकडे सुद्धा दुर्लक्ष आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी जरी लक्ष घातलं असतं तरी या समाजाचा थोडाफार विकास झाला असता. शैक्षणिक बाबतीत अजिबात अतिशय मागासलेला हा मातंग समाज नाशिकमध्ये तुम्हाला दिसेल. इतर जिल्ह्यामध्ये तो प्रगत आहे, परंतु नाशिकमध्ये फार बिकट अवस्था आहे. नाशिकमध्ये त्या शिक्षणाची गोडीच नाही आहे, सामाजिक स्थैर्य तर नाहीच. स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जर त्यांचं बघितलं, राहणीमानाचा दर्जा तर अतिशय खालच्या दर्जाचा आहे. तुम्ही समक्ष ती परिस्थिती बघा, तुम्ही सगळ्या जणांनी जर ती बघितली तर या समाजाचं कुठेतरी डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे, परंतु असं होताना दिसत नाही.
यावेळी पारंपरिक लोककलावंतांच्या समस्याही मांडल्या गेल्या. तमाशा, लावणी, हलगी, ढोलकी, वासुदेव, भोपी, बहुरूपी, पोतराज, देवीचे साठवाले, गोंधळी, नंदीबैलवाले, वाघे मुरळे यांसारखे कलावंत आजही आर्थिक विवंचनेत जीवन जगत आहेत. ज्येष्ठ कलावंतांसाठी असलेल्या मांडण सवलतीच्या योजनांमध्ये बोगस कलावंतांची नोंद झाल्यामुळे खऱ्या कलावंतांना लाभ मिळत नाही, असे तक्रारीत म्हटले गेले. पत्रकार परिषदेत महाराष्ट्र मराठी शाहीर व लोककलावंत परिषद अध्यक्ष सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी नंदा पुणेकर, इगतपुरी तालुक्यातील कलावंतांचे अध्यक्ष ज्ञानेश्वर वाघमारे, सुनीताताई वाघमारे, धामणगावचे त्र्यंबक सायाळे, सुनीता सायाळे, युवा नेते हितेश कांबळे, तसेच तमाशा कलावंत दगडू सांबरे, हिरामन वाघ, दिनकर गोडबोळे, पंढरी बांगरे, गणपत सावळे, गंगाराम चौरे, दिलीप साळवे, सोनू गांगड, विठ्ठल गांगड, भाऊराव गांगड, काळू गांगड यांसह अनेक महिला व कलावंत यावेळी उपस्थित होते. संघटनेने शासनाकडे मातंग समाज आणि पारंपरिक लोककलावंतांसाठी स्वतंत्र विकास आराखडा तयार करण्याची मागणी केली असून या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक समस्यांकडे तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगितलंय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.